आज मी ज्या ह्या पिशव्या येतात मक्कीच्या, तर त्यांच्यामध्ये मला रोपं लावायची आहेत. तर त्यासाठी बघा पिशवीला अशा प्रकारे होल करून घेतलेली आहे कैचीच्या मदतीने आणि सगळ्यात खाली मक्कीचे जे जे कणसं येतात तर ते टाकते. मक्कीचे जे हे पाले येतात ते राहू दे, राहू दे, ती तशीच राहू दे ते.
गाळली नाही.
गाडत नाही आता, जाऊ दे, कोण गाडून त्याला नंतर देवा. आता ही तिसरी पिशवी भरते, ती पण लागते. अशी होल करून घेतलेली.
हा बेटा, इकडे ये मी. थांब तिकडेच, तू येऊ नको इथे.
अरे, तिकडच्या फॅन तर चालू राहून गेला.
ते बंद करून ये.
मम्मी करून येत. खरंच ना.
असं मध्ये दाखव. दिसतंय ना मध्ये?
काय मम्मी ते?
Kitchen wastage. हे मातीमधूनच आपल्याला देतं, त्याचंच पोषण भेटतं त्यांना. केळीचं साल असतं ते त्याच्यामध्ये जातं मातीमध्ये.
आणि याच्यामध्ये काय लावणार आहे?
याच्यामध्ये भाजीपाला.
आणि त्या एवढ्या पिशव्या काय कामाच्या आहे?
हां.
एवढ्या पिशव्या.
त्याच्यामध्ये बी लावेल ना हळूहळू. किचन वेस्टेज जसं जसं निघेल तसं आपल्या घरात पण किचन वेस्टेज निघतं. बघ, हे लेंडी खत पण याच्यात हं. बघ या लेंड्या.
दाखव मम्मा.
याच्याने माती सुपीक बनते.
सुपीक म्हणजे मम्मी?
तिच्यात हे मिनरल्स ते तयार होतात, खनिज.
मातीनेच?
आपले हाडं असतात ना, ते सुद्धा कामाचे असतात. प्राण्यांचे हाडं, आपले हाडं, त्यांच्यातून कॅल्शियम भेटतं ते झाडांना.
आपल्याला मरावं लागेल पहिले.
आणि मग ते पण लोक जाळून टाकतात, बुजतच नाही. बुजतील तरच भेटतील ना त्यांना जमिनीला, माणसाला.
आणि ते मरलेले पण लागत ना.
अजून एक भरणार आहे.
नाही, आता कुठे बरेल? वेस्टेज नाही ना याच्यामध्ये, होते ते वेस्टेज.
बस.
नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा मातीनं पिशव्या भरून घेतल्यात. पिशव्यांमध्ये माती भरून घेतली आणि काही रोपं, काही झाडंही लावायची होतीत असा विचार करून ज्या वस्तू उपलब्ध होतील त्या पद्धतीनं करत गेली. तर तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की जो किचन ओट्याचा दगड असतो तर तो माझ्याकडे होता आणि विटांच्या मदतीने तो ठेवला आणि त्याच्यावर मग त्या पिशव्या ठेवल्यात. सुरुवातीला इकडे ठेव तिकडे ठेव, बऱ्याच गोष्टी इकडे तिकडे केल्यात. जे ठेवलेलं होतं ते आवडलं नाही, परत पुन्हा नव्याने ठेवलं. मातीसुद्धा खाली पडायची, परत ती भरली जायची. एकमेकांना त्या पिशव्यांना आधार द्यावा लागायचा. आणि मग सगळ्या ज्या कुंड्या होत्या, आधीसुद्धा मी दुधीचा हा वेल लावलेला होता तर तो मग कोपऱ्यात ठेवला आणि त्यानंतर सगळ्या पिशव्या एक एक अशा रचल्यात किचन ओट्याचा जो फरचीचा दगड होता त्याच्यावर. आणि मातीसुद्धा ज्या आधीचे गोण्या होत्या त्याच्यात टाकून घेतली त्या, कारण त्याच्यातसुद्धा मातीही कमी वाटत होती. तर आज सगळ्या कुंड्या नाही म्हणता येणार, सगळ्या पिशव्या या एका ठिकाणी रचून घेतल्यात, जेणेकरून मग एका ठिकाणी आपल्याला आल्यावर त्यांच्यावर काही रोग आहे का किंवा त्यांना पाणी वगैरे घालायचं असेल तर ते पटकन घालता येतं. केळीचं झाडसुद्धा आता मोठं होत चाललं आहे. अगदी मुळा ह्या त्या पिशवीतून बाहेर येऊ लागल्या होत्यात. आणि बघा, हे जास्वंदीचं माझ्याकडे झाड आहे तर त्याच्यावर अशा प्रकारे मिलीबग आहेत की काय, कुठला हा रोग आहे, तर पूर्ण फांदी त्या किड्यांनी खराब केली आणि अगदी घट्ट चिपकलेले होते ते त्या काडीला. म्हणून मग मी ती फांदी जी आहे तर ती पूर्णच काढून टाकली. तर बघा, हाताने सुद्धा ते पटकन निघत नव्हते, तितके ते घट्ट त्या काडीला चिटकलेले होते. आणि त्या झाडाच्या फांद्यासुद्धा त्यांनी काळपट करून टाकलेल्या होत्या. दुसऱ्या फांदीलासुद्धा थोडीशी सुरुवात होत होती. मग मी ती फांदी कापून न टाकता हातानेच त्या नखाच्या साहाय्याने अशा काढून घेतल्यात आणि पाण्यात त्या टाकून दिल्यात, जेणेकरून पुन्हा त्या झाडावर जाऊ नयेत. आपल्याकडे चिमण्या किंवा दुसरे पक्षी येत नसतील तर अशा प्रकारे मिलीबग म्हणा किंवा कुठलेही किडे जे आहेत ते पटकन हे झाडं जे आहेत ते खराब करतात. म्हणून चिमण्या, कावळे किंवा दुसरे इतर पक्षी असतात ते येणं खूप गरजेचं असतं. पण ज्यावेळेस आपल्याकडे हे पक्षी येत नसतात त्यावेळेस अशा रोगांचा प्रादुर्भाव हा आपल्या प्लांटवर म्हणजे आपल्या झाडांवर जास्त होतो. म्हणून मग आपण त्या झाडांवर गोमूत्राचा स्प्रे करू शकतात किंवा मग लिंबाचा जो पाला असतो कडुलिंबाचा, तर तो पाण्यात उकळून घेऊन त्या पाण्याचासुद्धा स्प्रे करू शकतो किंवा साध्या पाण्याने सुद्धा आपण ते धुवून काढू शकतो. तर मी सुद्धा प्रत्येक गोष्ट ही हळूहळू शिकत आहे की कशा प्रकारे हे रोग असतात. मलासुद्धा तेवढी काही माहिती नाही, पण मी करण्याचा प्रयत्न करत आहे. बघूयात किती सक्सेस होतं आहे. चला पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.